आपण बघत आहोत. नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे, 21 रुपयांनी चालू आहे. 21 रुपयांनी बाजारभाव आता सध्याला नवीन कांद्याचा बाजारभाव आपण बघत आहोत. लिलावाला आत्ता संध्याकाळी 5 वाजता लिलाव सुरू झालेला आहे. 22.25 रुपये चालू आहे. नवीन कांद्याचा भाव आपण बघत आहोत. आज सोलापूर मार्केट इथला लिलाव सकाळी झालेला नव्हता. 25.25 रुपये चालू आहे. 2600 रुपयेपर्यंत नवीन कांदा आपल्याला बघायला भेटतोय. आज ज्येष्ठ समाजकर्ते त्यांनी एक्सपायर झाले होते, त्याच्यामुळं आज शोकांतिका आज सोलापूर मार्केटमध्ये होता, त्याच्यामुळं सकाळी लिलाव झालेला नव्हता. आपल्याला नवीन कांद्याचा एक लॉट 2600 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. लाईव्ह बाजारभाव आपण बघत आहात. संध्याकाळचे शेतकरी मित्रांनो, संध्याकाळचे आता 5 वाजता लिलावाला सुरुवात झालेली आहे. सोलापूर मार्केट येथून आपण बाजारभाव बघत आहात. या ठिकाणी नवीन कांद्याचा बाजारभाव झालेला आहे. 2-3 लॉट झालेला आहे. त्या ठिकाणी एक लॉट आपल्याला 2600 रुपयेपर्यंत नवीन कांदा बाजारभाव बघायला भेटलेला आहे. अजून बघूया जुना कांदा किंवा नवीन कांदा. 2300 रुपये जुन्या कांद्याचा लिलाव चालू आहे. चाळीतला कांदा एक्सपोर्ट होण्यासाठी बांगलादेशला जाण्यासाठी 23 रुपये बाजारभाव असा पोहोचलेला आहे. नमस्कार मालक. एक्सपोर्ट कांदा जाण्यासाठी उन्हाळी कांदा 2300 रुपयेपर्यंत आता बाजारभाव आपल्याला बघायला भेटलेला आहे. नवीन कांदा आपल्याला 2600 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. अजून इतर ठिकाणी काय बाजारभाव जातोय बघूया. इथं सुद्धा नवीन कांदा बाजारभाव झालेला आहे. सोलापूर जिल्हा सोलापूर मार्केट येथून तुम्ही बाजारभाव बघत आहात. आज लिलावाला उशीर झालेला आहे. संध्याकाळच्या 5 वाजता लिलावाला सुरुवात झालेली आहे. सतीश नमस्कार. सनी यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? सनी, आज 170 गाड्यांची आवक आहे. उन्हाळी कांद्याचे 2-3 लॉट बघूया, परत नवीन कांद्याकडे जाऊया. एक्सपोर्ट क्वालिटीच्या कांद्याला आपल्याला 2300 रुपयेपर्यंत बाजारभाव भेटतोय. गोल्टी कांदा 625 रुपये गेलेला आहे उन्हाळी कांदा. आता त्याच्या पुढचा साईज आहे 23 रुपये लिलाव चालू आहे. फक्त 22 लोकांनी लाईक केलेला आहे. 100 लाईक पर्यंत घेऊन जाचाल आशा करतो. 2300 रुपये भाव चालू आहे. उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आपण बघतोय.
संध्याकाळचे 5:15 वाजत आहेत. सोलापूर मार्केट इथला जो लिलाव आहे तो आपल्याला आज 5 वाजता लिलाव सुरू झालेला आहे. कारण ज्येष्ठ कार्यकर्ते समाजसेवक काल संध्याकाळी एक्सपायर झाले होते, दुःखद निधन झाला होता त्यांचा. त्याच्यामुळे शोकांतिकासाठी आज सोलापूर मार्केटमध्ये लिलाव झालेला नाही आहे. त्याच्यामुळे संध्याकाळी 5 वाजता लिलावाला सुरुवात झालेली आहे. आपल्याला जो एक्सपोर्ट क्वालिटीचा कांदा आहे, जो जुना कांदा आहे, उन्हाळी कांदा आहे, तो 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपयाच्या दरम्यान दिसत आहे. आणि जो नवीन कांद्याचा जो बाजारभाव आहे, नवीन कांदा सुद्धा आपल्याला 25 रुपये, 26 रुपयाच्या रेंजमध्ये बघायला भेटत आहे. पुढच्या 10 मिनिटांमध्ये अजून आपल्याला बाजारभाव काय जाईल याचा आढावा घ्यायचा आहे आणि आज आपण लवकर व्हिडिओ थांबवण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी अशा प्रकारच्या साईजच्या कांद्याला, नवीन कांद्याला बाजारभाव 25 रुपये, 26 रुपयेपर्यंत बघायला भेटत आहे. 26 रुपये, 27 रुपये. अजून थोडा वेळ थांबा, आपण इतर लिलावाकडे जाण्याचा प्रयत्न करूया. 53 लाईक झालेले आहेत. मी सध्याला जरा लवकर आहे, फास्ट आहे, कारण कमेंट कोणाचे वाचत नाहीये, मी कमेंट वाचत नाहीये, त्याच्यामुळं जरा काय काय कोण कोण कमेंट करत आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष होत असावा. इथं कलर कांदा आहे, 2 लॉट बघूया. कलर आहे, उन्हाळी आहे. 15.5-16 रुपये गोल्टा कांदा बांगलादेशला याची मागणी आहे. 17 रुपये चालू आहे गोल्टा कांदा बांगलादेशला खास करून. माझा आवाज येतो का एकदा कमेंट करा. 17.25, 17.5 बाजारभाव चालू आहे. गोल्टा साईजचा कांद्याला मागणी आहे असं आपल्याला माहिती भेटलेली होती. बांगलादेश येथे जास्त करून गोल्टा कांदा जाणार आहे. गोल्टा बारीक मीडियम कांदा. आकाश धन्यवाद मालक. 17.5 रुपयेपर्यंत गोल्टा मीडियम कांदा जातोय. 18 रुपयेपर्यंत फायनल झालेला आहे. बांगलादेशला जो निर्यात होणार आहे तो जास्त प्रमाणात गोल्टा मीडियम साईजचा कांदा निर्यात होणार अशी माहिती समोर आलेली आहे. 18 रुपयाच्या पुढे 24 रुपये लिलाव चालू आहे. 24 रुपये चालू आहे. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी कांदा आपल्याला 25 रुपये, 24 रुपये असे 2-3 लॉट बघायला भेटलेले आहेत. आणि जो नवीन कांदा होता तो सुद्धा सुरुवातीला तिकडे पलीकडं 26 रुपये, 25 रुपये दोन्ही कांदे आज आपल्याला ॲव्हरेज बघायला भेटत आहे. 2 मिनिटं थांबा, नवीन कांदा बघूया.
ओके, नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. 24-25 पर्यंत जाईल असा माझा अंदाज आहे. तुमचा एकदा अंदाज कमेंट करा. 24, 25, 26 माझा अंदाज आहे. 1000 रुपये 12 रुपयापासून सुरुवात आहे.
2000 रुपये
ओके शेतकरी मित्रांनो, जरा अंदाज चुकलेला आहे. 2000 रुपयेपर्यंत भाव जातोय. खराब कांदे त्याच्यामध्ये पडलेले आहेत. तुम्हाला मी 2000 रुपयेपर्यंत गेलेला कांदा, त्याच्यामध्ये काही कांदे खराब होते, सडलेले पडलेले आहेत, त्याच्यामुळे 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, पाणी सुटलेलं आहे कांद्याला, ओला आहे, खराब कांदे आहेत. इथं बघू शकता तुम्ही, 100% हा कांदा 25 रुपये 26 रुपयेपर्यंत गेला असता. खराब कांदा याच्यामध्ये पडलेले आहेत, त्याच्यामुळे 2000 रुपये. पाणी सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आवाज येतोय माझा व्यवस्थित? नवीन कांदा आहे, खराब कांदा आहे, त्याच्यामुळे याला बाजारभाव 2000 रुपयेपर्यंत भेटलेला आहे. 2000 खराब आहे कांदा. बरं, लाईक करून घ्या, 100 लाईक पर्यंत करचाल अशी आशा करतो. ओके, बघूया पुढचा कांदा, बघूया पुढचा लिलाव बघूया. नवीन आता गरवा कांद्याचा लिलाव 1000 रुपये चालू आहे. 9 तारीखचा जो कांदा येणार, एवढा वक्कल बघूया, 2 मिनिटं थांबा. 13 रुपये 14 रुपये चालू आहे. गोल्टा साईज आहे, 1700 रुपयेपर्यंत फायनल जाण्याच्या स्थितीमध्ये आहे. ओके, 1700 रुपयेपर्यंत फायनल गेलेला आहे. 1700 रुपयेपर्यंत येलोराचा वाण असेल तो 17 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. पुढे अजून इथं 2-3 लॉट आहेत, एवढे 2-3 लॉट नवीन कांद्याचे बघूया. 84 लाईक झालेले आहेत. ज्यांनी लाईक केलेले नाही आहेत त्यांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करून घ्या. आज सकाळी सोलापूर मार्केट येथे लिलाव झालेला नाही आहे. 10 वाजता दररोज लिलाव असतो, पण आज संध्याकाळी 5 वाजता लिलावाला सुरुवात आहे. 2-4 वक्कल आहेत, बघूया काय बाजारभाव जातोय. नवीन कांद्याचा बाजारभाव आपण बघतोय.
या गेम आलं या. बघूया पुढचा वक्कल बघूया. येलोरा वाटतोय हा बियाणे. 14.5-15 रुपये चालू आहे. गोल्टा साईज आहे. 17-18 रुपयेपर्यंत भाव पोहोचलेला आहे, 1800 रुपयेपर्यंत. ओके, 1800 रुपये फायनल गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. बघूया त्याच्या पुढचा लिलाव बघूया. ह्याच्यामध्ये 1800 रुपये, 19.5 रुपये भाव चालू आहे. 2000 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. 21 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. ओके, 21 रुपयेपर्यंत असा फायनल गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केट येथे टोटल जी आवक आपल्याला बघायला भेटलेली आहे 175 गाड्यांची आवक बघायला भेटलेली आहे. आज आपल्याला कदम अण्णा यांच्या इथं लिलाव चालू आहे. शेतकरी मित्रांनो, 2 मिनिटं थांबा. खलिफा यांच्या लिलावामध्ये आपण जाण्याचा प्रयत्न करूया. खलिफा यांचा लिलाव सुरू झालेला आहे. बघूया काय भाव जातोय. बघूया काय भाव जातोय. हो शेठ नमस्कार.
25 गेले की तिथं.
आलो, उशीर झाला.
आता यावर काय तर होईल. या 25 आधी नाही.
नको.
लाल आहे ते, येलोरा होता, येलोरा ते.
ओके, येलोरा 25 रुपयेपर्यंत भाव गेलेला आहे. असं 25 रुपयाचे 4-5 वक्कल गेलेले आहेत.
25 रुपये चार वकला गेले ते.
खलिफा यांचा लिलाव आपण बघत आहोत. 1550 रुपये चालू आहे. कांद्याची साईज बघूया. 1600 रुपयेपर्यंत चालू आहे. 1650 रुपयेपर्यंत भाव जातोय. लिलाव चालू आहे. खलिफा यांचा लिलाव बघतो आपण. ओके, 1650 रुपये असा फायनल गेलेला आहे. मोठा लॉट होता. त्याच्या पुढे चांगला कांदा आहे, लाल आहे, नवीन. 2000 रुपयापासून सुरुवात झालेली आहे. मोठी वक्कल आहे.
2300 रुपयापासून लिलाव पोचलेला आहे. 24 रुपयेपर्यंत असा फायनल वक्कल गेलेला आहे. भरपूर मोठा वक्कल होता, जवळजवळ 65 ते 70 पिशवीचं वक्कल होतं. 2424 रुपयेपर्यंत असा बाजारभाव आपल्याला बघायला भेटलेला आहे. खाली पहा, यांचा लिलाव आपण सध्याला बघत आहोत. 370 आपण सध्याला ऑनलाईन व्हिडिओ बघत आहात. आता गरव्या कांद्याचा लिलाव चालू आहे.
1000 रुपये गरवा कांद्याची लाल सगळे कांदा.
गरवा गोल्टी 1000 रुपयांनी गेलेला आहे. त्याच्या पुढं अजून एक गरवा आहे, त्याच्या पुढचा लॉट 2-3 लाल कांद्याचे आहेत. जुन्या कांद्याचा लिलाव सुरुवातीला ज्यांनी बघितलेला नाही आहे त्यांनी बघू शकता.
ओके, तर जाऊया पुढे. लाल लाल कांदा आणखी बघूया. एलोराला सुद्धा आहे पुढे.
अरे अरे यार, माल क्या है वो?
अमित बघूया.
हे शेतकऱ्याचे आणि किती आहे?
17 रुपयापर्यंत गरवा गेलेला आहे. त्याच्या अलीकडचा लाल 15-16 रुपयापर्यंत गेलेला आहे. अजून एक त्या तिकडं पलीकडे जाऊया. नवीन कांद्याचे भरपूर अजून एक 4 ते 5-6 लॉट आहेत, तेवढा आपण बाजारभाव बघूया. बघूया आपण पुढचा बाजारभाव बघूया. या ठिकाणी नवीन कांद्याचे लॉट आहेत, काय जाते बघूया. 2200 रुपयेपर्यंत पलीकडचा एक वक्कल गेलेला आहे. 14 रुपये, 15 रुपये, 1550 रुपयेवर 3, 1450 रुपयेवर गोल्टी. त्याच्या पुढचा बघूया. 1000वर 3. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. 2150वर 3 विकेट, 3 वार. त्याच्या पुढचा बघूया. 1500 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. साईज आहे कांद्याला. 22 रुपयापासून लिलावाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपल्याला हा लॉट 24, ओके, 22 रुपयापर्यंत फायनल गेलेला आहे. पत्ती निघालेले कांदे आहेत त्याच्यामध्ये.
2200 रुपये, 2200, 2200 रुपये लिखो. बोले 12. बोले 1300, 1400 रुपये, 1400, 1400 रुपये लिखो बोले.
शेतकरी मित्रांनो, 22 रुपयेपर्यंत जो लॉट गेलेला आहे त्याच्यामध्ये कांदे हे खराब पडलेले आहेत. तुम्हाला कांद्याचे लॉट आणि कांदे दाखवतोय. जवळजवळ कांदे हे ओले येत असताना दिसत आहेत. पत्ती निघालेले कांदे आहेत, काही डॅमेज कांदे आहेत. 2200 रुपयेपर्यंत असा ओला कांदा होता. ह्याच्यामध्ये कांदे खराब पडलेले आहेत. 22 रुपयेपर्यंत असा बाजारभाव भेटलेला आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोजचे बाजारभाव सकाळी असतो. सोलापूर मार्केट इथला बाजारभाव दररोज सकाळी 10 वाजता लिलाव सुरू होतो. आज लिलाव संध्याकाळी 5 वाजल्यापासून सुरुवात झालेला आहे. आज आपल्याला जुन्या कांद्याचा बाजारभाव, हायेस्ट बाजारभाव म्हणजे क्वचित बाजारभाव सांगतोय, 24 रुपये ते 26 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. 1 ते 2 लॉट बघायचं म्हणलं तर 27 रुपयेपर्यंत गेलेले असावेत, पण 23 रुपये ते 25 रुपयेपर्यंत जुन्या कांद्याला आपल्याला काही लॉट, मोजके लॉट बघायला भेटलेला आहे. त्याचप्रमाणे नवीन कांद्यालासुद्धा 24 रुपये, 25 रुपये काही मोजके लॉट बघायला भेटलेले आहेत. आणि जो मार्केट रेट आहे किंवा जो सरासरी बाजारभाव आहे नवीन कांद्याचा तो 17 रुपयेपासून 21 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. 2 नंबर सरासरी मार्केट सांगतोय. आज लिलावाला उशिरा सुरुवात झालं होतं, सकाळी 2 वाजता सुरू होणार होतं, पण आज लिलाव 5 वाजता सुरू झालेला आहे. म्हणून आपण आता जरा लवकर व्हिडिओ थांबवणार आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर शेअर करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत पोचवा. दररोजचे बाजारभाव सकाळी 10 वाजता लिलावाला सुरुवात होत असते आणि आपण बाजारभाव, आवक, 1 नंबर मार्केट सरासरी काय गेलेला आहे याची माहिती देत असतो. उद्या मार्केट चालू आहे का? राजेश यांचा कमेंट आहे, उद्या मार्केट चालू आहे का? चालू आहे राजेश.